ॲरो गेम नावाचा गेम आहे. हे ॲरोज मी तुमच्यासाठी आणलेले आहेत. एक तुमच्याकडे, एक त्यांच्याकडे. सो मी काही प्रश्न विचारणार, कोणाकडे ॲरो दाखवायचा कळलं असेल की कोण कोण आहे त्याच्याकडे ॲरो दाखवायचा.
ओके. ओके.
ठीक आहे.
ओके, या.
मी आधीपासून असंच
<laughs> पहिला प्रश्न, सर्वात चिडखोर कोण आहे? त्याने स्वतःचकडे दाखवलं.
स्वतःकडे.
कॉन्फिडंट. सर्वात जास्त फनी कोण आहे? मस्ती मजा कोण करत असतं? ओ सो क्यूट. भांडणं झालं की सॉरी कोण म्हणतं पहिलं? हा, हे उलट आहे.
तू स्वतःकडे गेलास?
नाही नाही,
नाही नाही, तुझ्याकडे.
हा हा हो, मी सॉरी म्हणते, कारण मी प्रॉब्लेम आहे ना, मी
तुमच्याचकडे केलं म्हणून म्हटलं उलट आहे मुलं असं.
भांडण पण ती सुरू करते.
बोलल्याशिवाय
बघितलं आता काय केलंय, तू स्वतःकडे केलंस असं म्हणून सुरू पण करते ती, म्हणून मग सॉरी
<laughs>
नाही नाही, माझा प्रॉब्लेम
म्हणते ती, बाकी काही नाही.
हा.
आहे, मी शांत बसू शकत नाही ना.
अच्छा, हा.
मग ते भांडण झालं की मग किती दिवस बोला वगैरे, मला हे झेपणारच नाही.
बोल. नाही नाही, हा.
मी मुकी होईन.
<laughs>
मला बोलायचं, मला आठवणार नाही पुढचे शब्द वगैरे. सो नको, सॉरी बाबा, चला बोलूया, असं आहे ते.
नको, मी सॉरी म्हणतो. सर्वात जास्त I love you कोण म्हणतं? सतत I love you कोण म्हणत असतं?
म्हणजे सतत नाही, पण जेवढ्या वेळेला म्हणायचं ते मी म्हणते.
पण कधी कधी जास्त ते मीच ते म्हणतच नाही.
हा, सतत बितत असं काही नसतं.
त्यांचं उत्तरच नाही की स्वतःकडे पण नाही, त्यांच्याकडे पण नाही.
नाहीच म्हणत मी कधी.
नाही नाही, म्हणतेच नाही काय.
मग ते असं ठेव.
हो काय दाखवत आहे काय
<laughs>
हा,
सगळ्यात जास्त घोरतं कोण?
मी.
मग ते कर स्वतःकडे.
हो, हे केलं.
सर्वात जास्त रोमॅन्टिक कोण आहे? आता एवढा मोठा इंटरव्ह्यू केल्यानंतर मला पण कळलं. <laughs> सर्वात जास्त फिल्मी कोण आहे? तुम्हीच.
फिल्मी, हा ही
मीच मीच आहे.
सर, तुमचे पॉइंट कमी होत आहेत. कोणाचा सेन्स ऑफ ह्युमर चांगला आहे खूप?
मला वाटतं माझंच आहे.
दोघांचं आहे.
बरं, मला माझाच वाटतं.
ते म्हणाले दोघांचा. आणि शेवटचा प्रश्न, सर्वात जास्त आळशी कोण आहे? <laughs> ते पण त्यांच्याचकडे. सगळ्यात जास्त पॉईंट chaitrali मॅमला मिळालेले आहेत. आता एक वेगळा गेम आहे दुसरा. आपण दमशराज खेळतो माहितीये?
हम्म.
सो मी तुम्हाला काही ह्यांचे मूवी दाखवणार आहे, ते तुम्ही ऍक्ट करायचे, त्यांनी त्यांना त्यांचेच मूवी ओळखायला लावायचे.
बर.
मूवी किंवा सिरियल किंवा जे काही त्यांनी डिरेक्शन केले ते.
ओके.
<laughs> इझी होतं.
फिल्म आहे,
हम्म.
एक सांगायचंय.
येस. दुसरं.
सिरियल वादळवाट.
अबे
फिल्म का सिरियल? सिरियल.
सिरियल आहे. मी काम केलंय. ओ, जुळून येती रेशीम गाठी.
सतत खात असायचे त्या सेटवर.
हो, मग मला कसं कळणार हे?
म्हणजे जुळून येते कसं ना, माझी फेवरेट असं म्हटलं की मी पहिलंच.
ते पण असं कसं कळणार? बरं, सतत खात असायचे, मी सेटवरती खात असायचो यार.
ओके.
हम्म.
अरे बापरे,
हम्म. हे थोडं डिफिकल्ट.
सिरियल, फिल्म. हा,
हे काय असतं?
हे बोलायचं नाही, बोलायचं नाही.
मला काय माहिती
<laughs>
काय असतं हे. इंग्लिश, हिंदी, माझी हिंदी फिल्म अकिरा. ओ, हे काय डिफिकल्ट होतं.
म्हणजे मला असं वाटतं
<laughs>
हे इझी असावं.
हो, पण मी ते हे अ,
सोपं आहे हे. अशी जमवा जमवी.
येस,
येस.
काय आता मी करून दाखवायचंय
येस,
आहा!
का? पण
दोघांना आहेत ना त्यांचे
का पण म्हणजे?
नाही, परीक्षा तिची होती.
मूवी <laughs> दोघांचीही होती.
नाही नाही नाही, तुझी पण आहे.
ठीक आहे.
अरे यार, ओके, मी बोलू शकतो ना?
चला.
सिरियल,
नो,
नाही नाही नाही, मी
सिरियल का काहीच नाही बोलायचं का?
नाही ना, काहीच नाही बोलायचं.
विचारते तुला, मी विचारते.
ओके.
सिरियल.
हम्म.
अजूनही चांद राहते. स्वप्नांच्या पलीकडले.
येस.
<laughs>
<laughs>
सिरियल मी काम केलंय ना, ऑफकोर्स.
हम्म. हम्म. हम्म.
आपण दोघं कुंपण आपल्या दोघांची एडिट केलेली ऋणानुबंध
हम्म.
येस.
ओके. हम्म.
सिरियल. आपण दोघ एकमेकांचं काय प्रेम, काहीतरी प्रेम.
मी बोलू शकत नाही ना?
नाही नाही,
हम्म.
वेगळं काहीतरी अजून.
रिसेंट आहे, हिं मराठीच आहे ना, हिंदी आहे.
हम्म.
ये रिश्ते हैं प्यार के.
<laughs> त्यांनी लगेच सांगितलं.
आता ते हिंदी कोण सांगणार?
ओके.
असं कर, हिंदी असेल तेव्हा. हा हिंदी, हा पुढे बडा नाम करेंगे.
<laughs>
<laughs> नाहीतर काय. ओ,
मला दिसेल हं, नीट.
हम्म. हे अवघड आहे ग, बापरे. हम्म.
काही अवघड नाही आहे, नाटकं करतोय. हिंदी सिरियल.
हम्म. हम्म.
हा
अ,
पिया अलबेला. बडा नाम करेंगे वाल्यांची आधीची.
Sir please.
एक राहिले ना अजून.
अजून अजून आहे?
हा एक
अच्छा.
एक
असं आहे आता शेवटचा आहे तो.
हं.
हम्म.
<laughs>
हिंदी, मराठी, शुभं करोती.
हम्म.
हे ईझी होतं, हे ईझी होतं.
<laughs>
सो गे ये मस्त म्हणजे दोघांनी पण खूप छान.
ये मी पण ओळखले सगळे.
हो.
तुम्ही नाही नाही म्हणत होता पण तुम्ही पण खूप छान केलं.
<laughs>
<laughs>
ॲक्टर आहे तो अजून.
म्हणजे नाही ते म्हणा मला असं वाटलं की त्यांना खेळता येत नाही गेम.
त्याला असे Games विम्स येत नाहीत खेळता.
हां, हां, हां.
खेळता येत नाही म्हणजे आवडत नाहीत.
तेच. आवडत नाही.
हां.
सो आता अ, इंटरव्ह्यूच्या शेवटाकडे येतोय. शेवटचा सेगमेंट आहे लोचा.
बरं.
सो रिलेशनशिपमध्ये जे काय आठ महिने होते ते, त्या रिलेशनशिपमध्ये किंवा बावीस वर्षांच्या संसारात काही लोचा झालाय का?
लोचा इन what sense म्हणजे?
म्हणजे काही फसलंच आहे रिलेशनशिपमध्ये, लोचे होतात ना?
लोचा असं काहीच नाही.
नाही ऍक्च्युली यार काहीच नाही मी खरं तर.
म्हणजे कदाचित हाच लोचा झाला, की आम्हाला असं वाटलं होतं, की खूप काहीतरी राडे होतील घरात आणि असे विरो विरोध होईल वगैरे.
घरात. हां. हां, हां, हां.
हा एवढ्या लवकर साखरपुडा ठरवला
की हां, म्हणजे इतक्या पटपट होईल.
हां.
हां, म्हणजे तोच
तोच लोचा होऊ शकतो.
लोचा होता.
एक लोचा आपण असं म्हणू, की मे महिन्यात सा साखरपुडा झाला आणि मग आम्हाला असं वाटत होतं, की जरा आता एक वर्ष
हा एक वर्षभर वेळ मिळेल आपल्याला.
वर्ष. हां, हां.
दीड वर्षांनी म्हणतील, तर सप्टेंबरमध्ये दोन्ही फॅमिलीज परस्पर भेटून, की डिसेंबरमध्ये उरकून टाकूया.
दोन.
हा लोचा होऊ शकतो,
हो हो.
लोचा होता.
की हा एक लोचा.
अ, हो.
आणि झालाच होता ना हा.
झालंच होतं.
हां, म्हणजे आम्हाला असं झालं, अहो थांबा जरा श्वास घ्या,
आपल्यासाठी असंच होतं.
<laughs>
आम्हाला घेऊ द्या. त्यांचं नाही सगळं झालंय व्यवस्थित, तर चला आता.
कारण आधी आधी काय केलं होतं, आधी सांगितलं की साखरपुडा उरकून घेऊ फक्त आपण एक म्हणून.
हां.
सो आणि मग नंतर ठीक आहे. सो आम्हाला वाटलं की साखरपुडा नंतर एक वर्ष दीड वर्ष तरी मिळेल ना आपल्याला.
हां. वर्ष.
Correct, correct.
तो तो लोचा तोच आहे
हां, हाच लोचा असू शकतो.
लोचा.
येस.
आमचा मेजर.
<chuckles> हाच लोचा झाला होता लग्नातला त्यांच्या.
करेक्ट.
नंतर मी तो तोच एवढा मेजर होता धसका, <laughs> त्यामुळे पुढे होऊच दिला नाही मग काही.
<laughs>
आणि आमचं हॅशटॅग लोचा शुभवीने केलं होतं.
हो.
हां.
लोकेश chaitrali एल ओ आणि C H A.
हो. C H A.
<laughs>
<laughs> हे पण मस्त आहे.
या.
So thank you so much. खूप, खूप, खूप मजा आली.
Thank you, thank you.